माझं नाव गोपाळ शंकरराव पाटील आहे. मी सालीपुरा येथे राहतो. आता इलेक्शन लागलेलं आहे आणि राजूभाऊ एकडे हे काँग्रेस पार्टीवर उभे आहे. आमच्या सालीपुऱ्यामध्ये 5 वर्ष झाले, यांनी जरासाही विकास केलेला नाही आणि मत मागण्यासाठी तयारी आहे. दुसरी गोष्ट अशी की यांनी 1-1.5 वर्ष पहिले 1 कोटी रुपये सालीपुऱ्यासाठी निधी हा सँक्शन केलेला आहे आणि त्याच्यातले 50,000 सुद्धा सालीपुऱ्यांसाठी लावलेले नाही. दोन नाल्या बांधून ठेवलेल्या आहे, त्या नाल्याही सुरळीत नाही आहे. 2-2 फुटाच्या नाल्या आहे, त्याच्यामध्ये काही अर्थ नाही आहे. यांना उभं राहायचा काहीच अधिकार नाही आणि चैनूभाऊच्या नावाने खडे फोडतात. हे लोक म्हणतात, चैनसुख संचेती यांनी काय केलं, 25 वर्ष चैनसुख संचेती यांनी काय केलं? आता मला तुम्ही एक सांगा, चैनसुख संचेतीला जे विरोध करतात ते फक्त विरोधी पक्ष नेते आहे. जनतेचा चैनसुख संचेती यांना विरोध नाही आहे. जनतेचा जर विरोध असता तर 25 वर्ष चैनसुख संचेती यांना जनतेने निवडून दिलेलं नसतं. म्हणून आमचं परत एकदा म्हणणं आहे, एकच भाऊ, एकच भाऊ.
चेनू भाऊ, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ है. दुसरी गोष्ट अशी थोडक्यात सांगायची आहे, 25 वर्ष चैनू भाऊंनी राज केलं, परंतु मलकापूर शहरामध्ये हिंदू मुसलमानाचा दंगा सुद्धा होऊ दिला नाही. यालाच खरं सुख म्हणतात. बाकी आम्हाला काही सुख नको. चैनसुख संचेतीपासून सर्व काही सुख आम्हाला लाभते आणि त्यांनी आमच्या मोहल्ल्यासाठी काय, प्रत्येकाच्या गावोगावीसाठी बरेचसे कामं केले. राजूभाऊ एकळेने हा पुलाचं बांधकाम 6 महिने झाले पूल बांधून ठेवलेला आहे. आमची परिस्थिती अशी आहे की आम्हाला दुसऱ्या पुलावरून जावं लागते. गोरगरीब लोक, शेतकरी लोक दुरून येवजाव करावं लागते, बोदडच्या पुलावरून येवजाव करावं लागते. आमच्या सालीपुऱ्यामध्ये पाणी घुसलं, राजू एकडे याला सुद्धा तयार नाही झाला आणि चैनसुखजी संचेती हे कंबर कंबर पाण्यामध्ये येऊन सर्व लोकांचं समाधान केलं. योग्य ते त्यांना ताबडतोब निधी भेटायची होती, ते निधी आणून दिली. म्हणूनच आम्हाला परत एकदा चैनसुख संचेती.